हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? छान आहात ना? आम्ही सगळेसुद्धा छान आहोत. तर आमचं प्लॅनिंग झाला आहे अलिबागला जाण्याचा. तर दर्शू मामू, विकास मामा, आनंद मामा, आम्ही सगळेजण चाललेलो आहोत अलिबागला. आणि काय झालं आता, भावना आणि प्रिन्स हे दोघेजण बिझी असल्यामुळे ते दोघे येऊ नाही शकणार आहेत. तर मग आम्ही चाललो आहोत आणि भावनाकडे मग आम्ही सगळेजण भेटणार आहोत. आणि मग छकुली मावशीने आमच्यासाठी एवढं सगळं दिलेलं आहे खायला. नाश्ता, खूप भूक लागली, सगळेजण नाश्ता करत आहोत. इथे विकास मामासुद्धा आहे समोर बसलेला. आणि आता आम्ही सगळे आनंद मामाची वाट बघतो आहेत. तो येईपर्यंत आम्ही त्याची वाट बघणार आणि तो आला की मग आम्ही निघून जाणार. तर काहीच फायनली खूप वाट बघितल्यानंतर आनंद मामा आलेला आहे आणि मग आम्ही सुद्धा आता निघत आहोत इथून. कर्जतमधून आम्ही निघतोय. शिवा आर्य मागे बसलाय, विकास मामा, मी, आनंद आनंद मामा आणि हे. आता आपल्याला जाता वेळेसच दर्शू माऊला घ्यायची आहे तिच्या ऑफिसवरून. तर प्रिन्स मामाकडून निघाल्यानंतर तिथे एक मेडिकल लागतो. तिथे शिवाचे दोन फॅन्स आहेत, त्यांना शिवा खूप आवडते. ते विकास मामाला नेहमी बोलत असतात की तुमची शिवन्या आली की तिला घेऊन ये. तर फायनली शिवन्या आता तिकडनं जाणार आहे. तर ती शिवा आता त्या दोन दिदींना भेटायला जाणार आहे.
कुठे ठेवला? तू इथे कशाला आली आहे?
तर मग चला आपण जाऊयात.
कशी झाली सर?
इथे कशासाठी आली आहे? कोण आहे शिवा त्या?
तो कोण आहेत?
ए शिवा, कोण आहेत त्या? कोण आहे सांग.
कोण आहे?
या आपण फोटो काढूया.
जा जा, पटकन फोटो काढून घे, आपल्याला वेळ होतोय. चला.
हा, आपल्याला लगेच निघायचंय. आमचा सनसेट ऑलरेडी मी झालेला आहे.
हो ना.
सर तुझी हे झालं.
केस कर घे.
पहिले पहिले मी सांगतो. खुशी इकडे, खुशी इकडे बघ, बघ इकडे. ओके.
छान छान छान. मामाकडे आल्यावर ये हा. आम्ही ओळखतो तुझ्या प्रिन्स मामाला.
ओके ओके माऊ, बाय.
बाय कर.
बाय.
इकडे बघ, बाय.
तर तिकडनं निघाल्यानंतर दर्शू माऊला आम्ही घेतलेले आहे. आणि सॉरी, मी ऋषभ मामाचं तर सांगायचं विसरलीच. तर आपल्यासोबत ऋषभ मामा देखील आहे. तर ऋषभ, आर्य आणि आनंद मामा मागे बसलेला आहे आणि दर्शू माऊ, शिवन्या, मी, आम्ही मध्ये आणि मग पुढे आनंद, विकास मामा आणि शिवाचे बाबा बसलेले आहेत.
नाही फ्लॅश.
आपण पोचले आहोत आता फार्म हाऊसवर.
काय संबंध? ए शिवा, तू पोचली का ग?
दार लावलं. दार कुठं उघडं आहे का?
ए ए थांब, दर्शू चौकड.
तर रात्र झाली, अलिबागला आम्ही पोचलेलो आहोत आणि आमचा आता प्लॅन चाललेला आहे. आम्ही हॉटेलवरती पोचलेलो आहोत आणि तिथून आता आम्ही जेवण करण्यासाठी बाहेर जाणार आहोत. तर मग विकास मामा गाडी घेऊन येतो आहे, तोपर्यंत आपण त्यांची वाट बघू. विकास मामा आलेला आहे आणि आम्ही सगळे निघालो आहोत जेवण्यासाठी. तर आम्ही काशीद बीचला आलेलो आहोत सगळेजण. तर नियर बाय आम्हाला चांगलं हॉटेल बघायचं होतं.
नादच केलं मग काय मी भरभरून मी अच्छा पुरी गरीब लोक, ते गरीब लोक व्हेज खाने वाले, नॉन व्हेज.
तू काय सांगितलं?
खुशी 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 ही तू काय खाणार आहेस?
ताई बाई हातात कोणाच्या मसाला. खुशी खुशी
ना दे
मामा का जायचं आता
युजू काय गेलं पॉपलेट का
आई चिकन वाट. ए आई मला नको.
गरम. ओके.
बोलणार आहे.
तर जेवण झाल्यानंतर छान मंदिर होतं तिथे समोर आणि बाहेर थोडंसं ग्रीनरी होती, तिथे बसायला जागा होती. मग आम्ही विचार केला की थोडा वेळ आपण तिथे बाहेर बसूयात आणि मग आपण हॉटेलला परत जाऊयात. तर आम्ही आता तिथे चाललो आहोत.
चलो फिर इस बात पे.
प्रवासामध्ये सगळेजण थकले होते आणि सगळे शांत बसले होते, पण शिवन्या मात्र एकटीच इकडे तिकडे फिरत होती देवाचं नाव घेऊन. छान आणि प्रशस्त असं हे मंदिर काशीद बीचला आम्ही जिथे हॉटेलमध्ये गेलो होतो, मंदिरामध्ये जा तुम्ही. आणि काशीद बीचला जो जाण्याचा रस्ता आहे तो सकाळी तुम्हाला दाखवूच. या मंदिरापासूनच समोरून काशीद बीचला आपण जातो. हा समोरचा सीन बघून सेम गोव्याचा फील येत होता, म्हणून हा जो व्ह्यू आहे तो मी कॅप्चर केला. थोड्या रेस्टनंतर रूमवरती गेलो आम्ही आणि मग आमची ही नेहमीचीच सगळे भेटल्यानंतर जे आम्ही गेम खेळतो, तर आज आम्ही चोर पोलीस ही गेम खेळणार आहोत. तर तुम्हीही सोबत थांबा.
घरात खेळायला नका खेळू.
अरे फक्त तू कॅमेरामॅन बनला काय?
मी तर पडल्या पडल्या झोपू शकतो.
अरे अरे चिट्ट्याला करा. अरे चिट्ट्या अगं आई, मला थंडी वाजते.
हे फोन कुणी केला चिट्ट्या?
अरे मला द्या.
तुला नाही भेटला.
चोर आहे चोर.
तुला नाही भेटला.
सॉरी सॉरी सॉरी, कोण आहे का माहित आहे मला, पण हा भिकारी आहे.
पकडलं का? नाही नाही, यांनी पलटी मारली, यांनी पलटी मारली.
नाही, भिकारी आहे तुझ्या
नाही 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 नाही, नक्की
तरी किती उड्या थांब गेम.
अरे नाही, मी नाही,
आर्य सर आहे.
लगेच कुठं नंतर आहे.
मी चिठ्ठी अजून बघितलीच नाही.
मी प्रधान आहे.
अरे याला कसं माहिती असं मी भिकारी आहे?
मला बोलला आर्य सर आहे.
दोन ते दोन दोन.
हारली भाऊ, पाचशे पाचशे.
मला तीनशे नाही ना, नऊ नऊशे मला.
मी राजा.
ए, मी प्रधान आहे जिजू.
आर्य चोर, आनंद
हा.
चोराची डब्बी.
मामा राजा,
काय?
आनंद मामा भिकारी,
ये!
विकी विकी मामा शिपाई,
भिकारी भिकारी.
वाय.
ऋषभ मामा राजा, पचिदी पोलीस, दर्शू माऊ राणी आणि
किंग किंग. कशी दीपावली
किरण
किरण जिजू प्रधान.
मंत्री.
आणि चोर पोलीस होते आणि त्याची चिठ्ठी ऑलरेडी माहिती होती आम्हाला कोणते आहेत.
त्यामध्ये आमच्या आजपर्यंत आलाच नाही.
गाईच जर उषा मामाच्या जागी मी असतो ना, मी राजा झालो असतो.
किती भारी दिसते.
किती मस्त.
फोटो काढू का?
खूप लवकर उठून आम्ही शूटसाठी शिवन्याच्या बीचवरती चाललो आहोत.
खुशी, इथे बस, इथे इथे बस.
सो तोपर्यंत दर्शू माऊ आहे ना, दर्शू मावशीला थोडासा वेळ लागणार आहे. तर मग आम्ही काय करतो, त्या वेळामध्ये जेवढं इथे कॅप्चर होईल तेवढं आम्ही इथे कॅप्चर करतो आणि मग दर्शू माऊ आली की मग मग आम्ही बीचवरती जाणार.
बर चल, पोच दे पटकन पटकन चल. मला घे. किती किती ब्राईटनेस आहे बघ.
हा, एक मिनिट.
अरे हे कपडे घालायचे ना तू,
येस.
हे कामं करायला तुझी मोठा झालायस.
मामाकडे बघ. हा, टेकव टेकव त्याला, टेकव. मामाकडे बघ.
जाशील पाय पाय जाईल मागच्या मागे त्यातून.
खुशी खुशी
आणि बसेल अडकून. ए पोलते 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 खुशी पोलते लव.
खुशी.
काहीच रात्रीच्या मंदिराच्या तिथनं जे बोलली होती तोच हा रस्ता आहे. त्या मंदिराच्या जवळूनच आपण बीचवर जाणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवते. हे आहे ते मंदिर, इथून आपण सरळ जाणार आहोत.
चलो खुशी हे खुशी
हा ना,
खुशी.
मामा बोलत आहे का? खुशी मामा बोलत आहे. ए.
दिदू दिदू हळू हळू कोल्हा आलाय, कोल्हा आलाय.
अरे पिटबुल वाटणार रे मला.
खूप सारी इलायची केळ्यांची झाडं तिथे लागलेली होती आणि आपण दरवेळेला तर मार्केटमधूनच विकत घेतो केळी. तर मला ना तिथे केळी दिसली तर मी त्यातली काही केळी काढून घेतली.
चोर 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 चोर.
तर बघ,
बघा बघा,
या ठिकाणी चोरी पद्धतशीर या ठिकाणी
पकडली गेले लाईव्ह कॅमेरा सकट.
आपल्याला नाही घडामोडी आहेत. एवढी केळी चोरलेली आहे.
तब्बल अर्धा डझन.
किती डझन आहेत? अर्धा डझन खरोखर अर्धा डझन रे.
मग
चोरी आम्ही यांचा पुरस्कार आहे.
हम्म, विकास दादाच्या हातात दिलेत म्हणजे चोरीचा विकास बरोबर लागणार.
ही केली जेव्हा पिकतील तेव्हा आम्ही यांना पुरस्कार देऊ.
जेव्हा पिकतील तेव्हा ती विकतील.
नको आता लगेच नाही. म्हणजे अलिबागचं नाही वाटत आहे बोलतोयस का? मग कुठलं वाटतोय?
हा, एशियन वाले असतात ना, एशियन वाले तसं वाटतं.
वन साइड घे, चल ताई लवकर, टाइमपास नको करू.
हा,
चल.
येतो शिकले.
अरे चतुर येते, येतूर नाही येतूर.
पंपुला पंपुला.
खुशी तो
इथे वरती बस फक्त, लगेच लगेच उतर. हा नाही
मी त्या साईडला बसते घे. जा खुशी. अगं ये बस लवकर शिवा.
हा काय नाही करत आहे.
बघ किती छान आहे पुष्पा. हा बघ मी पण हात लावला पुष्पाला.
हे बघ काय नाही करत तिथं.
वाव किती प्यारा आहे तो. हा बघ मी पण हात लावला. छान आहे. ये बस चल लवकर.
हे बघ आणलंय का सुंदरला.
ये शिवा चल. ये इथे ये खुशी.
नाही भेटेगी.
थांब बाबा आल्यावर बसेल बरोबर.
बाबा तिथे तिथे
कुठे आहेत? तुला आवडतात ना ॲनिमल शिवा?
अरे फ्रेंड आहे आपल्या, तुला तिला ह्याच्यावरती फक्त एक बसायचं आहे.
बसायचे फक्त फोटो काढायला.
बसायचं तुला? अरे काय नाही करत नाही बघ.
अरे तो दादा बसलाय ना.
मी बसतो एकदा. हा बसायचं एकदा वन टाइम. हा
दादा हळू का?
बाबू तिकडे चालत गेलो तर सांग मला.
ऋषा तुझा ऋषा
पुष्पा इकडे
ऋषा तू तू अँडी करते का?
एक ते का? हा बस एक मिनिट.
मोबाईल घे बाजूला.
हा
हा
स्माईल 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 स्माईल.
एक फोटोच फोटोच बाजूला हो ना. अरे अरे तुम्ही बाजूला हो ना.
थांब
खुशी स्माईल नाही, त्याला पकड, समोर पकड, समोर पकड.
स्माईल Smile smile Shiva.
smile Smile.
खुशी ए खुशी.
मामाकडे, आनंद मामाकडे बघ, आनंद मामाकडे बघ,
वा
आनंद मामाकडे, आनंद मामा, आनंद मामा, आनंद मामा.
आनंद मामाकडे.
अँटी मामा, अँटी मामा आले रे.
नाही पडणार नाही.
राहू दे, हो.
येत आहेत का? दोन.
बस बस बस.
आता बाईक त्याला.
Thank you मामा.
आंबा नाही, पुष्पा आहे.
हंबा नाहीये, पुष्पा नाव आहे तिचं, पुष्पा.
पुष्पा.
काय नाव आहे?
काय पुष्पा नाव आहे त्याचं.
पुष्पा. त्या मामाला विचार तुझं नाव काय आहे, याचं नाव काय आहे,
त्याचं नाव काय? त्याचं नाव काय विचार, नाव विचार याचं काय?
काय नाव आहे याचं?
रईस राईस रईस रईस
काय रहीस. आणि दादा तुझं?
जय.
जय दादा. तर जय दादानी आपल्या शिवाला.
तर गाईज आम्ही तिकडनं आल्यानंतर छान फ्रेशन अप वगैरे झालो, अर्ध्यांनी नाश्ता केला आणि आता आम्ही जाणार आहोत नाकवीन मावशीकडे. म्हणजे नाकवीन मावशी जी फेमस आहे यूट्यूबर, तिला भेटायला आम्ही आता जाणार आहोत इथनं. तर पहिले जाता वेळेस आम्ही नाश्ता करणार आहोत. दर्शू माऊ आणि आनंद मामाचा नाश्ता बाकी आहे. सो आम्ही जाता जाता नाश्ता करणार आणि मग आम्ही नाकवीन मावशीला भेटायला जाणार. I think तुम्ही त्या मावशीला देखील ओळखत असणार. तर मग जाऊयात आपण, तुम्ही देखील बघा.
कधीपर्यंत लागेल जेवायचं कधी असेल?
नाही एवढं लवकर नाही होत रे. हो का? काय? अरे याला पाय पडले, पाय नका वाटू.
शिव इकडे लक्ष
अरे तू क्लोज करून टाक ना त्याला, मी सांगतो त्याला. याला किती वेळा बघतोस तू माझ्यासमोर मुद्दाम मुद्दाम.
कोणती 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 पब्लिक तुम्हाला जेवायचं कधीपर्यंत?
टाक टाक. काय झालं तुझं? काय सांग काय? नाही का मी ते ह्याला केलेले आहो.
आता असं काही नाहीये.
आता आता
अरे यार मला पाणी देणार आहे.
ज्यूस वगैरे पाहिजे काय बाळा?
हो, कोल्लेली तिच्या असं कुठे ना ज्यूस वगैरे असेल ना अशा ठिकाणी थांबा जरा. भाऊ तुला काय खायचंय?
आपण ना जरा स्वीट काहीतरी पिऊ.
ए गाडी बाबा तुला साऊथ इंडियन खायचं होतं ना? साऊथ इंडियन मिळालं तरी काय चांगलं असेल का?
भेटे भेटे.
तुला काय खायचंय शिवन्या? ये क्या होता है?
हॅलो,
बापाकडे जायचंय का?
तुझी बॉडी गार्ड माझी बसते.
ए क्या बॉडीगार्ड चुप करेस तू.
बोल बोल. अशी बॉडी गार्ड. अरे बघायला मध्ये नको.
ड्रायव्हर ड्रायव्हर बघू नका इकडे.
सस्ते नशे.
सब वो ये हो गया है.
हॅलो. शिम्मा करून टाकला पार त्याचा. हॅलो. त्याच्यावर मी बिस्किट काढला येणार रे.
येते आहे बघा दोन पेस्ट्री भेटतात.
सगळी क्रीम आली डायरेक्ट. अरे काय सगळी क्रीम आली त्याच्यावरती.
डार्क फॅन्टसी आहे ना?
नरम झालाय पण तो.
छान होते. हे घे खाली.
अशी रील भारी होईल. ती खाते ते व्हिडिओ मध्ये आपण असे बघतो तिच्याकडे.
नाही,
कुठे गेलत?
लाल घालायला लागला तुला.
हा तेच तेच तेच.
पाणी घेऊया तोंडात. ए म्हणे
ते तो बेट कोणता आहे? बेटवर जायचं मला.
तो भेट का? तो भेट खुशी भेट होईल.
यार इथे पण इथे जवळ
दोघांची टेस्ट सेम आहे.
इथे आता नाही कोणी पैसे इथं नाही पैसे.
इथं
टेस्ट वेगळी लागते तुला? टेस्ट वेगळी आहे मग.
एक मिनिट.
ह्याचा स्पंज आहे ना जास्त असं फ्लफी आहे आणि हा चांगला आहे.
काय पैसे देतो?
अरे घे अंडी, नाही आवडत का? हे बघ ना, भरपूर आहे. मग तर व्हिडिओ. अरे माझ्या नवऱ्याची आवडती भेटली.
तर नलिनी काकूंच्या फूड बाजाराजवळ आपण सगळे आता पोचलेलो आहोत. तर चला मग आता जाऊन काकूंना भेटूयात.
हा, तर मला वाटलं तुम्ही इकडच्या नाही आहात, अलिबागच्या, म्हणजे दुसरीकडच्या मा- त्या साईडच्या असेल असं वाटलं.
मालवण साईडच्या वाटलेलं आहे.
हा, मालवणच्या वगैरे तिकडच्या.
बघितलेलं आहे मी, बघितले मी. बोलते, चेहरा ओळखीचा वाटतो की यांचा.
हा, दाखवा अ, आणि
हा, ठीक आहे.
आपलं ते आणि खोपोलीवरून आलो.
आता ओपनिंगला या तुम्ही सगळे हॉटेलच्या.
अ, कधी आहे?
बोलले आठ आठ सात आठ दिवसातच आहे. बॅक साईडला गार्डन रेस्टॉरंट होतं, सी फूड रेस्टॉरंट होतं.
Okay okay.
म्हणून चालू
काय झालं?
फोटो पण घे.
फोटो घेतो.
बंधू, इकडे बघ.
तो दादा कुठे आहे? ते दादाला बोलता ना तुम्ही.
नाही नाही, तो मुंबईला शूट आहे त्याचा, दोन दिवस मुंबईला गेला.
बंधू, इकडे बघ. जिजू.
हो काय? हा हा, तर आता
चावत नाही आपण असं प्रेम केलं ना तर तो चावत नाही, मग आपल्याला पण ती अशी करते.
काय घेतलंय हे? काय घेतलंय?
भावना हॉस्पिटलला आहे, तिला काय पाहिजे बघ.
हे जे आता तुम्ही शूट बघता ना सगळे, ते आता आपण आतापासून इथे होणार.
इथेच होतं. अच्छा. आणि बीच मागेच आहे का?
नाही, बीच पुढे आहे. ते आता तिथे जागा वगैरे थोडी कमी पडते मग आता.
आणि ते वहिनीचा खराब वगैरे आलं ते इकडेच आलं.
हा, ते इथे.
आणि हे जे सिटिंग एरिया केलं आहे, हा किचन असणार आहे.
अच्छा, म्हणजे इथे हॉटेल टाईप मध्ये होणार का?
हॉटेलच पूर्ण proper authentic sea food restaurant.
अच्छा अच्छा, म्हणजे मग खास मावशींची टेस्ट.
हां, हे एक सिटिंग आहे, ही एक सिटिंग आहे आणि हे बाकी लॉन एरिया सिटिंग असणार आहे, ओपन सिटिंग असणार आहे.
सात आठ दिवसातच ओपनिंग आहे.
आता का मग आपण थोडं पोस्टपोन केलं असतं तर तेव्हाच आलं असतं.
हो, आम्ही बोलवू ना तुम्हाला सगळ्यांना, या तुम्ही. हो, नक्की नक्की.
यो.
आणि ते स्टुडिओ आता इथे म्हणजे इथे इथून पुढे जे शूट करते तिथे होणार.
अच्छा.
आता ते आधी घरी व्हायचे.
काय काय घेतला?
करवंद वडी मी मी हा बिर्याणी मसाला घेतलाय.
करवंदवडी नाही, तू जांभळाची बघ ना, काही जांभळाची पट्टी आहे
जांभूळ आहे का कुठेतरी?
ती अ, अशी फ्लॅटवाली मिळते बघ. हे काय आहे? हे हे कशासाठी ते पाणी ऍड केलंय.
ते टेस्टला दिले. कोणता फ्लेवर आहे?
मग तुला कोणतं घे?
एक मिनिट थांबा फक्त.
हे अजून कसं बघ. छान आहे पण मला नाही आवडत. आवडेल तुला, मला नाही आवडणार.
हे बाळा, हे घे पाच.
मग तिल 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 कुठे?
हे काय करते?
टेस्टी.
जेवण कसं खुशी
तिचं रिॲक्शन हा.
रिॲक्शन बघ.
सगळे टेस्ट करायचे.
ऋषा बाजूला, ऋषा बाजूला.
ओके. आणि जय जय कर मावशींना. चल मावशीला जय जय करायचंय. ओके चल जय जय कर, कर मावशीने जय जय कर. ओके परत येऊ सांग. तू पण जा जा. येईन येईन. फिश फिश खाशील ना शिवा? ए मला एक कॉल करून द्या ना.
खुशी समुद्रावर गेलेली ना सकाळी, शूट करायचं होतं त्यावेळी गेलेली समुद्रावर.
आता मावशीची थे आता मावशींची भेट घेऊन थेट आम्ही निघालो जेवणासाठी. तर रस्त्यात अलिबागला आम्हाला कुठेच म्हणजे एवढं छान असं हे रेस्टॉरंट मिळालं नाही. सो आम्हाला तसंच जेवून घरी यायचं होतं डायरेक्ट. तर आम्ही आपल्याच पेण रस्त्याला येताना हमरापूर येथील एक छान रॉयल असं हॉटेल मिळालं. त्या हॉटेलला आम्ही जेवण केलं. तुम्ही पुढे बघालच किती छान आणि सुंदर असं ते हॉटेल आहे आणि त्याचबरोबर त्याची टेस्ट देखील तेवढीच छान होती.
तर गाईज, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली? जर आवडली असेल तर लाईक करा आणि जर व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. शिवा प्रवासामध्ये खूप दमली होती, त्याच्यामुळे ती गाढ झोपली होती. आम्ही सगळ्यांनी जेवण केलं आणि शिवाला आम्ही तसंच घरी नेलं. मग घरी गेल्यानंतर घरी जायच्या आधीच आजीला कॉल करून सांगितलं की शिवाला डाळ भात करून ठेव, म्हणजे मी निर्धास्तपणे आम्ही खाऊ शकलो सगळं. आणि शिवा मग आम्ही शिवाला झोपूनच घरी घेऊन गेलो.
टेस्ट करून बघ रे, लॉलीपॉप का प्रॉपर Proper lollipop.
एक खुशी खाऊ का? खुशी भूक लागले ना? हो, मस्त आहे.
एक नंबर.
मस्त आहे, पण ती तो फ्लेवर चांगला आहे.
ऋषा कसा आहे? ऋषा,
नाही, मी ग्रेव्ही खातोय ना बोलतो तरी पण म- तिखट आहे मस्त.
आर्या कसा आहे? कसा आहे हो? माऊ?
मशरूम चिल्ली तिकडे तो नंतर द्या आम्हाला उरल्यावर. ओके.
ठीक है, शिमला बस, thank you. One one ना खा तुम. ए पोरीला उठव. उठव उठव. तुमको दे दो ना वो लाल चाइनीज वेज है ना, तो आपला मेन मेन करना है उधर उधर. चिकन अच्छा.
Aryan Arya special.
निघालो आता, झालं जेवण बिवण. तुम्हाला तुम्ही एवढा आम्हाला अजून तरी पण किती अर्धा तास तरी जाईल, अर्धा पाऊण तास.
तर गाईज, मग आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.